चरित्र म्हणजे रामचरित्र. प्रसंग असा, मध्यरात्रीची वेळ आहे. लक्ष्मणाचं डोकं मांडीवर आहे देवाच्या. मध्यरात्र संपून गेली. औषधी आणण्यासाठी गेले ते हनुमान अद्याप आलेले नाही.
लई.
कालबील सुरू झाली देवाच्या मनात.
चमकली.
महाराज म्हणाले, कोण नेतोय लक्ष्मणाला? मरण ज्याच्या ताब्यात आहे त्याच्या देव ताब्यात असतो महाराज. मरण ताब्यात आहे, कारण मरण मारीचं औषध ज्या महात्म्याच्या दुकानात आहे तो माझा वाघ औषधी आणाय गेलेला आहे. आता भगवान म्हणतात लक्ष्मणाला मरण नाही, त्यानं मरणाचं सोंग घेतलं. रामायण ऐकून, रामायण वाचून, रामायण सांगून मरणच कळत याची फुल गॅरंटी. <laughs> असा कयास आहे. बोलत असताना लक्ष्मणाला मरण.